विधानसभेला महाराष्ट्रात भाजपचा दारुण पराभव झाला आणि सध्या भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांना महाराष्ट्रात शिवसेना आठवू लागली. आता मात्र सगळ्यात मोठी बातमी समोर आली आहे. उद्धव ठाकरेंची शिवसेना आपल्याला सोबत हवी. भाजपच्या या मंत्र्याचा नेत्यांना सर्वात मोठा घरचा आहे. ठाकरेंमुळे आपण बॅकफूटवरती, ठाकरे असते तर आपण जिंकलो असतो. मित्रांनो, नेमकं काय घडलंय? उद्धव ठाकरेंना सोबत घ्या, अन्यथा आम्ही बाहेर पडणार. भाजपच्या मंत्र्याचं, मोठ्या नेत्यांचं सर्वात मोठं विधान. महाराष्ट्रात 2024 साली लोकसभा निवडणुका झाल्या. या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपला दारुण पराभवाला सामोरं जावं लागलं. गोपीनाथ मुंडे आणि प्रमोद महाजन यांनी ही केलेली युती शिवसेना प्रमुखांनी मानली आणि महाराष्ट्रात शिवसेना भाजपा पुढे चालली. त्यानंतर मात्र ते गेल्याच्या नंतर आता उद्धव ठाकरेंना त्रास देण्यासाठी भाजपच्या सर्वोच्च नेत्यांनी शिवसेना फोडण्याचं षडयंत्र रचलं आणि यानंतर मात्र झालेल्या लोकसभेमध्ये भाजपला सर्वात मोठा दणका बसला. महाराष्ट्रात त्यांचे फक्त 9 खासदार आले. उद्धव ठाकरेंना सोडल्यानंतर काय होतं याची प्रचिती सध्या भाजपला येऊ लागली आहे. आणि यातच सध्या भाजपचे केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे आणि इतर नेत्यांनी आता भाजपच्या नेत्यांना थेट आव्हान देत सांगितलंय, उद्धव ठाकरे जर सोबत नसतील तर महाराष्ट्रात जिंकणं अशक्य आहे. ठाकरेंचा ग्राउंड ग्रास लेवल अतिशय जबरदस्त आहे. शिवसैनिकांचा अतिशय ताकदीचा वेग महाराष्ट्राच्या ग्रामीण भागापर्यंत, शिवसेना मुळापर्यंत पोहोचले आहे. त्याचा भाजपला खूप मोठा फायदा होत होता आणि आता मात्र अजितदादांना सोबत घेतल्यामुळे आपल्याला सर्वात मोठं नुकसान होत आहे. याच कारणास्तव उद्धव ठाकरे सोबत असताना भाजपला कोणत्याही प्रकारची चिंता नव्हती. आता मात्र भाजपला मोठी चिंता लागून राहिली, असं रावसाहेब दानवे यांनी त्यांचा पराभव झाल्यावर म्हटलंय. मित्रांनो, यातच आता भाजपचे नेते म्हणू लागलेत, उद्धव साहेबांना पुन्हा सोबत घ्या, उद्धव ठाकरेंची साथ घ्या, अन्यथा 2024ची विधानसभा देखील पाण्यात जाईल, अशा विनवण्या सध्या भाजपचे मोठे नेते सध्या केंद्रीय नेत्यांना करू लागलेत. मात्र उद्धव ठाकरे कोणत्याही परिस्थितीमध्ये आता मानायला तयार नाहीत. रावसाहेब दानवे असतील किंवा भाजपचे ज्येष्ठ नेते असतील, यांना तर ठाकरेंची साथ हवी आहे. मित्रांनो, आपणास काय वाटतंय? उद्धव ठाकरे यांच्यामुळे भाजपचा दारुण पराभव झालाय का? महाराष्ट्रात ठाकरे नसतील तर भाजपा शून्य आहे का? आपण आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.